नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा ते फलटण यामध्ये या बसमध्ये असणारी गर्दी पाहणार आहोत. सातारा ते फलटणच्या दरम्यान असणाऱ्या सर्व बस जवळपास अशा प्रकारची गर्दी असते. त्यामुळे सातारा फलटण व फलटण ते सातारा अशी नॉनस्टॉप व विनावाहक विनाथांबा बस सेवा सुरू करण्याची मागणी प्रवाशांमधून होत आहे. बारामती ते पुणे या बस विनावाहक विनाथांबाच्या बसच्या धर्तीवर सातारा फलटण व फलटण ते सातारा विनावाहक विनाथांबा बससेवा सुरू करण्याची मागणी प्रवाशांमधून होत आहे. आता आपण पाहू शकता ही गर्दी. या गर्दीमुळे महिलांना, मुलांना, वृद्धांना बसमध्ये चढण्यास प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे विनावाहक विनाथांबा ही बससेवा सुरू करण्यात यावी. फलटण ते सातारा व सातारा ते फलटण ही बससेवा विनावाहक विनाथांबा सुरू करण्यात यावी अशी मागणी होत आहे. धन्यवाद.